नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शपथविधी सोहळ्याला अवघे काही तास असतानाही एकनाथराव शिंदे यांचा निर्णय गुलदस्त्यात. देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीसाठी भाजपाकडून जोरदार तयारी सुरू आहे. सायंकाळी पाच वाजता फडणवीस मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. याशिवाय अजितदादा पवार उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असल्याचं त्यांनीच काल झालेल्या पत्रकार परिषदेत जाहीर केले. मात्र एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार की नाही हा तिढा अद्याप सुटलेला नाही. शपथविधी सोहळ्याला अवघे काही तास शिल्लक असताना समोर आलेल्या निमंत्रण पत्रिकेत कुठेच शिंदेच्या नावांचा उल्लेख नाही. दरम्यान शिंदे गटाचे प्रवक्ते उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत शिंदे लवकरच आपला निर्णय जाहीर करतील असं सांगितलंय. भाजप, शिंदे गट आणि अजितदादा गटाकडून शपथविधी सोहळ्याच्या निमंत्रण पत्रिका समोर आल्या, मात्र त्यात एकाही पत्रिकेत शिंदेच्या नावाचा उल्लेख नाही. भाजपच्या निमंत्रण पत्रिकेत फडणवीसांचं नाव आहे. त्याशिवाय शिंदे गटाच्या पत्रिकेतही मुख्यमंत्री फडणवीसांचा उल्लेख आहे. तर अजितदादा पवारांच्या पत्रिकेत मुख्यमंत्रीपदी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आलाय. मात्र या पत्रिकेत शिंदेंचं नाव नाही. महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री कोण असतील याबाबत निर्णय झालेला नाही. त्यामुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा ड्रामा निर्माण झालाय.